भगवानराव चव्हाण यांनी सुरू केली. की ही संस्था सुरू करत असताना त्या संस्थेचा शेतकऱ्यासाठी मोठा विचार करून ही संस्था उभा करण्यात आली, जेणेकरून संस्थेच्या शेतकऱ्याच्या दुधाला जादा दर देण्यात यावा, शेतकऱ्याच्या दुधाची सोय व्हावी यासाठी ही संस्था उभा करण्यात आली. परंतु आताच्या राजकीय पुढाऱ्यांनी ही संस्था पूर्णपणे मोडीत करण्याचा विचार या आताच्या राजकीय लोकांनी केलेला आहे. त्यामुळे हा संघ आता सध्या संघाची शेवटची घटका मोजत आहे. त्यामुळे आम्हाला हा संघ कसा वाचवण्यात येईल यासाठी भरपूर प्रयत्न करत आहोत. संघाकडे भरपूर आहे आता सध्या, अजून पण संघ असा पूर्णपणे काय वाया गेलेला नाही. जर हे संचालक मंडळ बरखास्त करून याच्यावरती जर प्रशासकीय अधिकारी किंवा एनडीडीबी ला चालवण्यास दिला तर हा संघ पूर्वीप्रमाणे अजून सुस्थितीत आणि चांगल्या स्तराने चालेल. अजून भरपूर आहेत, फक्त आता सात मध आठ मधले सात केंद्र बंद केले, मग शेतकऱ्यांनी दूध कुठं घालायचं? तुम्ही म्हणताय शेतकरी दूध घालायला तयार नाही, तुम्ही चाळीस दिवस झाले शेतकऱ्याच्या दुधाचं पेमेंटच दिलं नाही. आणि तुमच्या एका दैनिक पत्रपत्रकात असं छापून आलं की चेअरमनने असं स्टेटमेंट दिलंय की ऊर्जित अवस्थेत आणला, ऊर्जित अवस्थेत आणला नाही, हा मृत अवस्थेत हा चेअरमनने किंवा ह्या संचालक मंडळाने हा संघ आणलेला आहे.
कोण नेमकं कोण जबाबदार? नाव सांगा.
संचालक मंडळ जबाबदार, सतरा संचालक आहेत.
सांगा ना नाव कोण.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.